नमस्कार. मागील भागात आपण सहाव्या कथेचे वाचन केले होते. या भागात आपण सातव्या कथेचे वाचन करणार आहोत. पाहिजे तेवढं शिका, पण महत्त्वाचं शिका. आत्ताची परिस्थिती पाहता प्रत्येक पालकाला असं वाटतं की त्याच्या पाल्यानं प्रत्येक वर्गात पहिला नंबर आणलाच पाहिजे, सर्वात जास्त मार्क हे मिळवलेच पाहिजेत आणि त्याने प्रत्येक विषयात अव्वल देखील असावं. पालकांना असं वाटतं की त्यांच्या मुलांनी शाळेत शिकवल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी परिपूर्णतेने समजून घेतल्या पाहिजेत. पाढे, कविता, सिद्धांत हे सगळं पाठ असलं पाहिजे. मुलांवर असं मानसिक दडपण आणून पालक त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त अपेक्षा ठेवून बसतात. आत्ताच्या काळात तर C B S E, I C S E ह्या बोर्डांच्या शाळांमधल्या अभ्यासक्रमांचा जर थोडासा आपण अभ्यास केला तर दिसून येतं, जे आपण दुसऱ्या इयत्तेत शिकत होतो ते मुलं आत्ता पहिलीतच शिकत आहेत. मग त्यांच्या मेंदूला पेलणारच नाहीत अशा गोष्टी त्यांना आल्याच पाहिजेत असा अट्टहास बाळगणंही चुकीचं आहे. मग त्यांना ते सगळं यायला पाहिजे म्हणून क्लासेस लावले जातात. इयत्ता पहिलीच्या मुलाला जेव्हा क्लासेस लावलेले मी पाहिले तेव्हा मला फार मोठा धक्का बसला आणि त्याहून सर्वात मोठा धक्का मला तेव्हा बसला जेव्हा त्या मुलाची आई ग्रॅज्युएट होती. एवढं सगळं करून आपण विचार करायला पाहिजे की हे सगळं खरंच मुलांच्या यश यशात योगदान देतं का? शाळेतील गुण हे जीवनाच्या सर्वच बाबतींमध्ये यश देण्याचं एकमेव मापदंड असतात का? जीवनात आवश्यक असणारं शहाणपण, कौशल्य आणि माणूस म्हणून होणारी जडणघडण हे केवळ शाळेतील मार्क्सवर अवलंबून नसते असं मला नेहमीच वाटतं. वास्तविक जगात यशस्वी होण्यासाठी भावनिक बुद्धिमत्ता, कल्पकता आणि समस्या सोडवण्याची अंगभूत क्षमता असणं सर्वात जास्त गरजेचं आहे. शिक्षणाचं मुख्य उद्दिष्ट मुलांच्या सर्वांगीण विकासावर असायला हवं, जे त्यांना वास्तविक जगातील आव्हानांना तोंड देण्यासाठी सक्षम बनवतं. त्यामुळे पालकांनी मुलांच्या गुणांवरून त्यांचं यश मोजण्याऐवजी त्यांच्या अंतर्गत क्षमता आणि व्यक्तिमत्व विकसित होण्यासाठी प्रोत्साहन द्यायला हवं. शिक्षण घेत असताना या सगळ्या गोष्टींचा आणि खऱ्या अर्थाने वास्तवातल्या जीवनात मिळणाऱ्या यशाचा फारसा संबंध असतो का, हा संशोधनाचा विषय आहे. आपलंच बघा ना, आपण जेव्हा पास होऊन वरच्या वर्गात जायचो तेव्हा आधीच्या इयत्तेमध्ये शिकलेलं काही र लक्षात राहत होतं का? नाही ना. त्याचं कारण म्हणजे आपण ते फक्त परीक्षेपुरते अभ्यासले होते. त्यामुळे आपण मार्कवादी शिक्षणाचे बळी आहोत हे मला नेहमीच वाटत आले. काही शिक्षणतज्ज्ञ संशोधनाअंती असं मानतात की शाळेतील शिक्षण हे फक्त तेवढ्यापुरतंच असतं. आपण घेतलेल्या शिक्षणाचा सर्वचा सर्व उपयोग पुढील आयुष्यात होईलच असं नाही. आपली एक जुनी म्हणसुद्धा आहे, जेवढा शिकला तेवढा हुकला. त्यामुळे खरं तर कधी कधी जास्त शिक्षण हे सुद्धा जीवनात यशस्वी होण्यासाठी अडथळा ठरू शकतं. अनेक दिग्गज असे आहे जे शाळा आणि कॉलेज यांना फारसं गांभीर्याने घेत नाही. ते स्वतःच्या क्षेत्रात शालेय जीवनापासूनच लक्ष घालत आलेत आणि त्या क्षेत्रात सर्वोच्च पदावर देखील पोहोचले.
एखादा विद्यार्थी आमच्या वेळी साधारण असला आणि तो नापास जरी झाला तरी तो आत्ताच्या काळात फार मोठं यश कमावत आहे. माझा एक मित्र जो दरवेळेस नापास व्हायचा, दहावीतही तो तीन वर्ष एकच परीक्षा देत होता, परंतु तोच मित्र आज वाहतूक व्यवसायात फार मोठं नाव कमावून बसला आहे. त्याची आर्थिक प्रगती आम्हा हुशार विद्यार्थ्यांपेक्षा देखील जास्त आहे. मार्क मिळवून पास होण्याच्या प्रक्रियेत तो भलेही नापास झाला असेल, पण आयुष्य लढाई तो तो जिंकला आहे असं मला वाटतं. पण शिक्षणाची गरज नाही आहे असं आपल्याला वाटल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाची गरज आहे, पण ते गरजेपुरतं असायला हवं. बरं, मग तुम्ही म्हणाल की यशस्वी होणं म्हणजे अमाप पैसा कमवून श्रीमंत होणं का? तर तसं नाही, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायला हवं. माझ्या मते यशस्वी होणं म्हणजे आपण जे शिक्षण घेतलं आहे ते ते शिक्षण स्वतःला व आपल्या कुटुंबाला जगवण्यासाठी पुरेसं आहे का, पूरक आहे का, त्याचा स उपयोग समाजासाठी होतो का? म्हणजे माझ्या म्हणण्याचा असा अर्थ देखील नाही की तुम्ही जास्त शिक्षण घेऊ नका, उच्च शिक्षण घेऊ नका. तुम्ही शिक्षण घ्या, पण गरजेपुरतं घ्या. त्याच्यात अनेक वर्ष रेंगाळत बसू नका आणि गॅप बिपच्या भानगडीत तर अजिबात पडू नका. त्यामुळे आपल्या आयुष्याची अनेक अनमोल वर्ष वाया जातात. बऱ्याच जणांच्या बाबतीत असंही घडलं आहे की सतत शिक्षण घेतलं राहिल्यानं त्या माणसाचं धाडस, नवीन काही करण्याची उर्मी, जिद्द आणि आयुष्यात येणारे धोके पत्करण्याची ताकद देखील फार कमी झाली आहे. जास्त शिक्षण घेतल्याने माणूस दुसऱ्याला कमी लेखू लागतो. तो बाहेरच्या जगाचं आणि इतरांचा विचार करत नाही. तो स्वतःच्या कोशातून बाहेर न पडता आल्यानं नैराश्याला बळी जातो. मी अतिशय आग्रहपूर्वक आपल्याला विनंती करतो, हवं तेवढं शिका, पण जास्त शिकण्याच्या नादात हुकू नका. शिक्षण घेताना आपल्या फायद्याचं आणि महत्त्वाचं तेवढं आत्मसात नक्की करा, कारण तुमची स्वप्ने ही फक्त मनात ठेवल्यानं आणि मोठी मोठी पुस्तके वाचल्यानं पूर्ण होत नाही, ती कृतीत करावी लागतात. प्रगती आपण कसे करणार तर आपल्या घेतलेल्या शिक्षणाला कृतीची जोड देऊन. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. अगदी पठडीतलं आणि प्रचलित शिक्षण कितीही महत्त्वाचं असलं तरी ते मर्यादित असतं. आपल्या जीवनात खरं यश मिळवायचं असेल तर आपल्याला अंगभूत कल्पनाशक्तीचा वापर करणं हे फार महत्त्वाचं आहे. कल्पनाशक्ती हे तुम्हा ही तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवते, कारण ती तुम्हाला नव्या संधी आणि नवे मार्ग शोधण्याची ताकद देते. त्यामुळे शाळेत किंवा कॉलेजमध्ये मिळालेलं शिक्षण हे फक्त शाब्दिक न राहता ते आपल्या जीवनातील निर्णयांमध्ये वापरून पाहणं फार महत्त्वाचं आहे. शिक्षण आणि रोजचं जगणं यातील संबंध कायम तपासून पाहिला पाहिजे. आपण जे शिकलोय ते प्रत्यक्षात कसं लागू करता येईल हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पाहिजे तेवढं शिका, पण महत्त्वाचं शिका. धन्यवाद.